गोव्याचे 68 वर्षीय माजी आमदार तथा congress नेते लवू मामलेदार यांच्यावर अगदीच किरकोळ कारणावरून कर्नाटकातील 27 वर्षांच्या कॅब चालकानं बेदम मारहाण केली. या मारहाणीनंतर अवघ्या काही क्षणात माजी आमदारांचा मृत्यू झाला. अलीकडच्या काळात शांतताप्रिय मानल्या जाणाऱ्या गोव्यासह महाराष्ट्र आणि कर्नाटकात क्षुल्लक कारणांवरून माणसं पशुसारखी वर्तन करू लागल्याच्या घटना उघडकीस आल्या आहेत. याच घटनांचा मागोवा घेणारा हा विशेष रिपोर्ट. तारीख 15 फेब्रुवारी 2025, स्थळ खडेबाजार, बेळगाव. दुपारी 1:30 वाजण्याच्या सुमारास एका रिक्षाला माजी आमदार लवू मामलेदार यांच्या कारचा किरकोळ धक्का लागल्यानंतर मामलेदार यांनी रिक्षा चालवणाऱ्या कॅब चालकाची माफी मागितली आणि ते पुढे निघून गेले. वास्तवात या घटनेत रिक्षाचं काहीच नुकसान झालं नव्हतं, तरी देखील कॅब चालक अमीर सोहेल उर्फ मुजाहिदीन शकील साब सनदी यानं त्यांच्या कारचा पाठलाग केला आणि त्यांच्या मुक्कामाच्या ठिकाणी म्हणजे श्रीनिवास लॉजजवळ जाऊन पार्किंग घरातच त्यांच्यावर हल्ला केला. 68 वर्षीय वृद्ध व्यक्तीवर हात उचलताना 27 वर्षांच्या मुजाहिदला त्यांच्या वयाचा देखील विचार आला नाही. माजी आमदार मामलेदार हे अतिशय अभ्यासू आणि नम्र व्यक्तिमत्व म्हणून गोव्यात प्रसिद्ध होते. मुजाहिदींनं त्यांच्यावर जीवघेणा हल्ला केल्याचं बघून लॉज चालकासह आजूबाजूचे लोक धावून गेले. त्यांनी मामलेदार यांना मुजाहिदच्या तावडीतून वाचवलं, पण मुजाहिदनं त्यांना इतकं मारलं होतं की काही क्षणात त्यांचा मृत्यू झाला. या प्रकरणात मुजाहिदच्या विरोधात बेळगाव पोलिसांनी खुनाचा गुन्हा नोंद केला असून पुढील तपास सुरू आहे. कर्नाटकातील याच घटनेच्या आधी एका आठवड्यापूर्वी गोव्यात एका पर्यटक टॅक्सीचा दुचाकीला किरकोळ धक्का बसल्यानंतर टॅक्सी चालकावर जीवघेणा हल्ला करण्यात आला. तारीख 7 फेब्रुवारी 2025, स्थळ चोगम रोड, सांगोल्डा. सायंकाळी साधारण 4:30 वाजण्याच्या सुमारास आसगावच्या बादे भागात राहणारे 43 वर्षीय कार चालक सावळाराम महानंद साळगावकर हे परवरीहून आपल्या घरी निघाले होते. सांगोल्डा इथं पोहोचल्यानंतर चोगम रोडवरच त्यांच्या कारचा किरकोळ धक्का नाशिकहून आलेल्या पर्यटकांच्या दुचाकीला बसला. ही दुचाकी पर्यटकांनी भाडेपट्टीवर घेतली होती. या घटनेमुळे पर्यटकांच्या रागाचा पारा चढला. त्यांनी आपली दुचाकी कारच्या आडवी लावून सावळाराम यांच्यावर जबर हल्ला चढवला. हेल्मेटने त्यांच्या डोक्यावर हल्ला केला. यामध्ये सावळाराम जखमी झाले. हा प्रकार समजताच सावळाराम यांचे मेहुणे घटनास्थळी आले. त्यांनी लगेच पोलिसात तक्रार दाखल केली. दरम्यान या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होताच पोलिसांनी पर्यटकांचा शोध सुरू केला. तेव्हा हे पर्यटक कळंगूटच्या हॉटेलमधून पसार होण्याच्या तयारीत असल्याचं त्यांना आढळून आलं. पोलिसांनी लगेच 22 वर्षांच्या फयाज शेख आणि 23 वर्षांच्या अरकान शेख या दोन्ही पर्यटकांना बेड्या ठोकल्या होत्या. या प्रकरणाचा तपास परवरी police करत आहेत. दरम्यान गोव्यातील मारहाणीची घटना घडण्याच्या एक दिवस आधी सिंधुदुर्गातील कुडाळजवळ एका हॉटेलवाल्याच्या टोळीनं पुण्याच्या पर्यटकांवर जीवघेणा हल्ला केल्याचा प्रकार घडला होता.
तारीख 6 फेब्रुवारी 2025, स्थळ झाराप तिठा कुडाळ. या तिठ्यावरील एका हॉटेलमध्ये पुण्याच्या कात्रज भागातून आलेले रुपेश बबन सपकाळ आणि संजय सुदाम चव्हाण हे दोघे पर्यटक सकाळी 6 वाजण्याच्या सुमारास चहा पिण्यासाठी बसले होते. चहा पिताना त्यांना एका कपात माशी दिसली, त्यामुळे त्यांनी चहा बदलून मागितला. पण हॉटेल मालक तन्वीर करामत शेख यानं आधीच्या चहाचे पैसे मागितले. याच कारणानं त्यांच्यात वाद निर्माण झाला. माशी पडलेल्या चहाचे पैसे देत नसल्याच्या रागातून तन्वीरनं आपल्या कौटुंबिक टोळीला बोलावलं आणि पर्यटकांवर दांडक्याने हल्ला चढवला. एका पर्यटकाला अर्धनग्न करून हातपाय उलटे बांधून बदडून काढलं. इतका क्रूरपणा चालू असताना कोणीतरी कुडाळ पोलिसांना कळवलं. पोलिसांनी तात्काळ धाव घेऊन पर्यटकांची सुटका केली. या प्रकरणात बेकायदेशीरपणे हॉटेल चालवणाऱ्या तन्वीर करामत शेख याच्यासह शराफत अब्बास शेख, अब्बास उर्फ साहिल शराफत शेख, परवीन शराफत शेख, साजमीन शराफत शेख आणि तलाह करामत शेख यांच्यावर कारवाई करण्यात आली. शिवाय कुडाळचे आमदार निलेश राणे यांनी प्रकरण दाबून धरल्यानं स्थानिक पंचायतीनं ते बेकायदेशीर हॉटेल जमीनदोस्त केलं. या प्रकरणी कुडाळ police पुढील तपास करत आहेत. गोव्यासह महाराष्ट्र आणि कर्नाटकात गेल्या 15 दिवसात घडलेल्या या तिन्ही घटना अत्यंत गंभीर आहेत. बेळगावचा मुजाहिद शकील साब सनदी, गोव्यात आलेले नाशिकचे फयाज शेख आणि अरकान शेख, तसंच कुडाळचे तन्वीर शेख, शराफत शेख, अब्बास शेख, परवीन शेख, साजमीन शेख आणि तलाह शेख यांना अखेर राग नियंत्रणात का ठेवता आला नाही हा चिंतेचा विषय बनलाय. अगदी किरकोळ कारणांवरून अशा प्रकारे जीवघेणे हल्ला करणाऱ्यांवर वेळीच कडक भूमिका घेणं ही काळाची गरज आहे. यांना किरकोळ शिक्षा दिल्यास समाजात किरकोळ कारणांवरून हाणामारी, खून करण्याचे प्रकार वाढीस लागण्याची शक्यता नाकारता येत नाही. याविषयी तुमची काय प्रतिक्रिया आहे ती आम्हाला जरूर कळवा आणि गोव्यासह महाराष्ट्र, कर्नाटकातील महत्त्वपूर्ण घडामोडी नेमकेपणानं पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.